धनगर आरक्षणावर सखोल चौकशी आणि आदिवासी समाजाबद्दल वापरलेले अपशब्द यांचा निषेध म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी संघटनेच्या वतीने लाक्षणिक निषेध आंदोलन करण्यात आले. बोगस हटाव, आरक्षण बचाव, बच्चे बच्चों को सिखाना है, आदिवासी बचाना है, उठ आदिवासी जागा हो, संघर्षाचा धागा हो, जल जंगल जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची अशा आशयाचे पोस्टर दाखवत निषेध करण्यात आला व महायुती सरकार विरोधात घोषणा देण्यात आला. या लाक्षणिक निषेध आंदोलनात आदिवासी रावण फाउंडेशन, आदिवासी उंगुलगुंगन सेना, राघोजी क्रांती सेना, वारली बौद्धिश सेवाभावी संस्था, बिरसा ब्रिगेड, आदिवासी बचाव अभियान nashik, कंसारा मित्रमंडळ nashik, जोहार नारी शक्ती ग्रुप nashik, आदिवासी शक्ती सेना, आदिवासी रावण साम्राज्य, बिरसा आर्मी या संघटना सहभागी झाल्या होत्या. आंदोलनात प्रभाकर फसाळे, विक्की मुनसे, सोनू गायकवाड, सुदाम भोये, योगेश रिझल्ट, नवनाथ मुनन, दत्तू झनकर, आकाश दिवे, विशाल जाधव, अजय गांगुर्डे, मुनाफ तडवी, गणेश आहेर, राहुल गावित, विशाल जोपळे, गीतेश्वर खोटरे, जयवंत गारे, अनिल बागुल, मनोज गायकवाड, राहुल गायकवाड, कैलास चौधरी, वसंत राऊत, शारदा प्रतिके, जयश्री गावित, लतिका पवार, संगीता कराटे, विठ्ठा अक्का पवार, अनिता बागुल, सुनीता गवळी, आरती गवळी, आदिवासी समाजातील नेते, महिला वर्ग व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokshastra News विशेष प्रतिनिधी, कळवण.